जय महाराष्ट्र, मी तुम्हा सर्वांची लाडकी जान्हवी. आज आहेत आपल्याकडे मार्गशीर्षातला पहिला गुरुवार आणि आता चालले माझं सकाळचं सडा रांगोळीचं तयारी आणि आता मी अंगण सध्या झाडत आहेत. आता मला फुलं तोडायची होती, मला हारसुद्धा करायचा आहेत आज सुंदरसं माझ्या घरासाठी आणि देवीसाठी सुद्धा. तर आपल्याकडे आहे आज सुंदर अशी पूजा. तर मी पहाटे एक टोपलीभर फुलं छान तोडली आहेत, अगदी ताजी ताजी आहेत. मी खूप आनंदी होते आज सकाळपासूनच, खरंच खूप छान वाटत आहे आज. तर आत्ता मी काढणार आहे रांगोळी. तर बघू शकता तुम्ही, मी सुंदर असं फ्लावर आज काढलेलं आहे रांगोळीमध्ये आणि यात सुद्धा तर मी रेड आणि ग्रीन प्लस येलो कलर मी सध्या टाकलेला आहे. आणि आम्हाला पूजेसाठी हवे ते म्हणजे छान ताजी ताजी झाडाची फळे, ते म्हणजे पेरू.
सो मंडळी, आत्ता मी करत आहे आमच्या लक्ष्मी देवीसाठी हार आणि माझ्या घरासाठी पण मला हार करायचा आहे आज. आणि मी सुंदर पद्धतीने सुंदर सकाळी खूप फ्रेश मूड होतं माझं आणि सुंदर ताजी ताजी फुलं पण मी तोडलेली आहेत आणि ती मला आता याचा सुंदर हार मी करते. त्यानंतर मी माझ्या आजच्या मार्गशीर्ष महिन्यातील आज आहे पहिला गुरुवार, तर सर्वप्रथम या गुरुवारचं तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही सर्वजण आज छान व्रत वगैरे करणार आहेत, सोबतच ते पूजापाठ वगैरे ते जी कहाणी आहे ती वाचायची असते आज. तर मी पण आज ती छान वाचणार आहे. आज माझाही तुमच्यासोबत तुमच्यासारखाच एक माझा छोटा व्रत आहे आणि खूप सुंदर पद्धतीने आज आपण पूर्ण पूजा काय असते ते करणार आहोत. ही बघा माझ्या घरचे शेवंतीचं फुल आहेत, हे माझ्या आईनेही खूप प्रेमाने लावलेलं झाड आहे. तर याला सुंदर सुंदर फुलं आज आलेली आहेत. तर मी बघू शकता तुम्ही, खूप सुंदर फुलं टोपलीत आणलेली आहे तोडून. आणि हे जास्वंदी आणि असं सुंदर सुंदर मला हार आज करायचा आहे. बघू शकता आपला हार इथपर्यंत झालेला आहे करून. आणि मला हे याचं तोरण पण करायचं आहे. हे आहेत आंब्याची आंब्याची डाळ आहे ही.
डाळ, सो आता सुंदर पद्धतीने हार मी लावला. तर आता माझा हार झाला रेडी आणि मी तो लावत आहे माझ्या दाराला.
आणि मी इथे आता ज्या बांगड्या आणलेल्या होत्या आईने ते मी इथे सध्या ठेवते आहे. आणि थोडं कुंकू होतं पंढरपूरचं, तर ती एका टोपलीत मी इथे ठेवते सगळं व्यवस्थित.
तुम्ही बघू शकता मी पूर्ण पाच दिवे वगैरे आता लावलेले आहेत. आणि हे बघू शकता आजची आपली सुंदर ही पूजा श्री महालक्ष्मीची गुरुवारची ही स्पेशली पूजा आहेत आपल्याकडं. तर मी अशा पद्धतीने सुंदर अशी तोरण वगैरे लावून हार वगैरे केलेला आहेत आणि सुंदर अशा पद्धतीने ही पूजा मी इथे मांडण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच माझ्या आईने मला खूप सुंदर पद्धतीने सगळं शिकवलेलं आहे. तर खरंच आई माझी खूप सुंदर आहेत. ती
तर आत्ता झाले पूर्ण रेडी. आत्ता आपण लगेच आपल्या पूजेला सुरुवात करणारच आहोत. खूप सुंदर ही लुकिंग खूप बेस्ट आहेत. तर आता पूर्ण कथा वाचून झाली आहेत आणि
माता. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला आपली ही पूजा आणि सोबतच तुम्हाला आज जे जे काही माझ्या पद्धतीने मी जे काही तुम्हाला दाखवले ते तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की कळवा कमेंट्समध्ये. आणि आपली ही मार्गशीर्ष महिन्यातील आज प्रथमच आहे, तर पहिलाच गुरुवार आहे. तर मला ही जी माझी पूजा आहे यात जर काही चूक वाटली असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगू शकाल आणि त्यात काही हरकत नाही. आणि मी नक्की माझ्या सुधारणा करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि ही आज आपली सुंदरशी पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा कमेंट्समध्ये. तोपर्यंत good bye, thank you and take care.